नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रमैत्रिणींनो. अशोक वानखेडे म्हणून आपल्याकडे एक हिंदीतले पत्रकार आहेत, एकदम परखड मत मांडणारे आणि संविधान आणि लोकशाहीच्या हितासाठी प्रखरपणे आवाज उठवणारे हे पत्रकार आहेत. यांची एक मुलाखत, शॉर्ट मुलाखत मी अनिल देशमुख आपले माजी गृहमंत्री यांच्यासोबत घेतलेली ऐकली आणि या मुलाखतीमध्ये अनिल देशमुख साहेबांनी जे खुलासे केलेले आहेत ते अत्यंत डोळे उघडणारे आहेत. हे खुलासे आणि याला सोबत जोडून जर आपण कोविडच्या शेवटी शेवटी उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली जे सरकार महाविकास आघाडीचं स्थापन झालेलं होतं, हे ज्या पद्धतीने पाडण्यात आलं, हे जर सगळं जोडून बघितलं तर नरेंद्र मोदी हे केंद्रातून कशा पद्धतीच्या हालचाली करत होते, उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वातलं सरकार पाडण्यासाठी कुठल्या कुठल्या लेव्हलच्या गोष्टी करत होते, हे आपल्याला लक्षात येतं. आता ह्याची थोडक्यात उजळणी मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये आता करून दाखवतो आहे. ती नीट ऐका आणि समजून घ्या की महाराष्ट्रातलं सरकार टॉपल करण्यासाठी, म्हणजे हे सरकार पाडण्यासाठी आणि भाजपचं सरकार आणण्यासाठी काय काय चीप गोष्टी केलेल्या आहेत, काय काय षडयंत्र केलेले आहेत, काय काय अनैतिक, असंवैधानिक अशा प्रकारचे गुन्हेगारी कृत्य नरेंद्र मोदींनी केलेले आहेत, त्यांच्या टीमने केलेले आहेत. आता अशोक वानखेडे दिल्लीतला नेता, दिल्लीतला नेता म्हणतायत. तर दिल्लीतला नेता हा कोणीही असो, पण त्याचा इन्चार्ज बॉस तर नरेंद्र मोदीच असणार आहे. त्यामुळे मी नरेंद्र मोदी असा सरळ उल्लेख करतो आहे. लक्षात घ्या मित्रांनो ह्या गोष्टी. आपण जर इतिहासात गेलो तर सगळ्यात आधी आपल्याला लक्षात येईल की 2019ला भाजप आणि शिवसेना, म्हणजे मूळ शिवसेना जी होती उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वातली, यांची युती होती आणि इलेक्शनमध्ये ते निवडून आले. त्यावेळेला उद्धव ठाकरेंनी मागणी केली की अमित शहांनी जे प्रॉमिस केलेलं होतं की 2.5 वर्ष मुख्यमंत्री आम्हाला मिळेल, हे प्रॉमिस आता तुम्ही फुलफिल करा, आम्हाला निम्मा वेळ मुख्यमंत्री पाहिजे. आणि भाजप त्यावेळेला म्हटले की नाही, असं कुठलंही प्रॉमिस केलेलं नाही. आणि शिवसेना मात्र अडून बसली आणि त्याच्यामुळे वेगवेगळ्या गोष्टी व्हायला लागल्या. आता या शिवसेनेच्या मागणीला न्यूट्रल करण्यासाठी 2019ला सकाळचं पहाटेचं सरकार स्थापन झालं आणि अजित पवार तर एका पायावरच तयार होते, कारण ते त्यांचे पाय जे आहेत ते ED CBIच्या सगळ्या भानगडींमध्ये फसलेले होते, म्हणून ते सकाळी सकाळी त्यांनी शपथविधी केला. परंतु बहुमत जमणार नाही हे लक्षात आल्यावर 2 दिवसानंतर ते सरकार पडलं आणि मग महाविकास आघाडीच्या बॅनरखाली उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली हे सरकार सुरू झालं.
आणि त्यानंतर लगेच 6-8 महिन्यामध्ये कोविड सुरू झाला. म्हणून कोविडच्या काळामध्ये आपल्याला उद्धव ठाकरेंचं आणि त्यांचे जे वेगवेगळे सहकारी होते यांचं एक कर्तृत्व कौशल्य आपल्याला दिसून आलं. त्यांचा जो केअरिंग अप्रोच होता, त्यांची जी परखड विचारसरणी होती ही दिसली. आणि शिवसेना हिंदुत्ववादी असली तरी ती कशी सर्वसामान्यांचा विचार करणारी आहे हे देखील आपल्याला दिसलं. काँग्रेसचे जे होते मंत्री लोक, राष्ट्रवादीचे मंत्री होते आणि उद्धव ठाकरे यांचे सहकारी, हे सगळे जनतेसाठी ज्या पद्धतीने झटत होते त्यामुळे त्यांची एक वेगळी प्रतिमा निर्माण झाली. परंतु हे कोविड संपायच्या आसपासच मुंबईमध्ये एक घटना घडली आणि या घटनेमध्ये अदानींच्या अंबानींच्या घराबाहेर जिलाटीनच्या कांड्या सापडल्या आणि त्याचं प्रकरण वाढून परमवीर सिंहांपर्यंत, जे आपल्या पोलीस डिपार्टमेंटचे चीफ होते त्यांच्यापर्यंत आलं. त्यांनी असं स्टेटमेंट केलं की अनिल देशमुख गृहमंत्री हे दर महिन्याला 100 कोटी मला मागतात कलेक्शन, आणि मग ते अनिल देशमुखांवर आणलं. अनिल देशमुखांना त्याच्यामध्ये रोवलं गेलं, त्यांचा राजीनामा झाला. पुढे त्यांच्या मागे काय काय षडयंत्र केलं गेलं त्यांच्यासाठी हे तुम्ही या व्हिडिओ क्लिपमध्ये ऐका आणि ते कसे जेलमध्ये गेले हे क्लिपमध्ये ऐका, मग मी तुमच्याशी बोलतो.
एक बार मेरे पास वो आया, बोले अर्जेंटली साहब को बात करना है, जो बीजेपी के दिग्गज नेता है महाराष्ट्र के, अर्जेंटली उनको आपसे बात करना है। मैं ठीक है लगाइए। उन्होंने फोन लगाया, मुझे फोन दिया, बोले भाऊ, बोले कुछ हमने आपको मदद करने का लास्ट टाइम बोला था, हमने मैंने ऊपर से बात, ऊपर में मेरी बात हो चुकी है, हम आपको मदद करने वाले हैं, लेकिन कुछ कागज मैं आपको भेजूंगा, वो जरा देख लो। मैं भी सख्त में पड़ गया, मतलब कौन से कागज भेज रहे हैं? मैं ठीक है आप भेजिए। दूसरे दिन आदमी वो कागज लेके आए, एक एनवलप लेके आए। मैं दफ्तर में बैठा था, दफ्तर में आके ब्राउन एनवलप उन्होंने मेरे हाथ में दिया, जो सील बंद था। मैंने वो फाड़ा, उसमें कागज निकाला, उसमें टाइप किए हुए कुछ पॉइंट्स थे, 4-5 पॉइंट उसमें थे। और 4-5 पॉइंट उन्होंने ये कागज देते देते मुझे बोला कि इन्होंने बोला है कि इसका एफिडेविट आप करके दें। मैं बोला एफिडेविट तो करके मुझे और जिज्ञासा हुई कि क्या है इसमें एफिडेविट मांग रहे मेरे से। भारतीय जनता पार्टी की जो गद्दावर नेता है, ऐसी क्या चीज़ है कि मेरे को इसका एफिडेविट करके मांग रहे हैं। तो मैंने इन्वॉल्व खोला, कागज बाहर निकाला और पढ़ा, और पढ़ने के बाद मैं सकते में आ गया कि मतलब my God, इतने नीचे जाके इस प्रकार की राजनीति कर रहे कि मैं अशोक जी वो 4 या 5 पॉइंट जो थे ना उसका, उसमें जो बातें उन्होंने मेरे से लिख के मांगी थी कि आप इसके ऊपर आरोप करो, आप इसके ऊपर आरोप करो, आप इसके ऊपर आरोप करो, हाँ,
जो 100 करोड़ के आरोप आप पे हो रहे थे वो आप पास ऑन करो.
वो 4-5 मुद्दे जो थे वो मैं समझो
आ गया समझ में.
एफिडेविट करके देता तो उसी दिन उद्धव जी ठाकरे की सरकार गिरती थी और कई लोग जेल में जाते थे।
आता तुम्ही बघितलं की कुठल्या लेवलचं राजकारण हे उद्धव ठाकरेंचं सरकार पाडण्यासाठी झालं. म्हणजे याचा अर्थ असा आहे का की ह्या जिलॅटिनच्या कांड्या हे जे राजकारण केलं गेलं हे सुद्धा घडवून आणलं का? कारण अशा अनेक गोष्टी इलेक्शनसाठी, राजकारणासाठी देशात घडतात. बालाकोटचा सर्जिकल स्ट्राईक असो, गोधराची ट्रेन आतून जाळल्याचं जे आहे, आता शंकरसिंग वाघेला जे आहेत गुजरातचे माजी मुख्यमंत्री, हे नरेंद्र मोदींचे जुने मित्र, त्यांनी सांगितलं आहे की गोधराची ट्रेन ही आतून जाळली गेली होती, बाहेरून नाही. आणि जे कारसेवक जे होते ते कसे येणार हे कोणालाच माहीत नव्हतं RSS शिवाय. त्यामुळे त्या मुसलमानांनी ते जाळण्याचा काही प्रश्नच नव्हता, कारण त्यांना माहीतच नव्हतं की RS हे कारसेवक कुठल्या डब्यात बसले. त्यामुळे अशा घटना घडतात राजकारणासाठी, निवडणुकीसाठी. तसे सरकार पाडण्यासाठी पण हे घडले असावे, आपल्याला काही सांगता येणार नाही. हे जेव्हा सरकार बदलेल आणि त्याच्या डिटेलमध्ये चौकशी केली जाईल तेव्हा कदाचित सत्य समोर येईल. आता हा तुम्ही अनिल देशमुख साहेबांचा व्हिडिओ बघितला. आता हे जेलमध्ये जाऊन देखील सरकार पडत नव्हतं. मग काय झालं तर पुढे असं झालं की या मोदींना एकनाथ शिंदे नावाचा एक मोहरा सापडला आणि तोपर्यंत प्रताप सरदेसाई, सरनाईक काय जे आहेत ते असो किंवा भावना गवळी असो, अशा अनेक शिवसेनेचे लोक टार्गेट होत होते. हे उद्धव ठाकरेंना वेळोवेळी सांगत होते की आपल्याला शिवसेना आणि भाजपचं सरकार स्थापन केलं पाहिजे, आम्हाला त्रास होतो आहे, तुम्ही समजून घ्या. आणि ते कसंबसं सरकार ते ओढत होते, कारण ते आता महायुती यांची झालेली होती, महाविकास आघाडीमधली युती, त्यामुळे ते चांगलं काम करत होते. आणि मध्येच मग अचानक देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून या आमदारांना यांनी एकनाथ शिंदेंनी सुरतच्या मार्गावर वळवलं आणि सुरतहून अजून काही आमदार त्यांना जुळले आणि ते गुवाहाटीला गेले आणि गुवाहाटीवरून मग त्यांना ऐन वेळेला गोव्यात आणलं गेलं. आता गुवाहाटीमध्ये त्यांनी काय काय केलं याचा आसिम सरोदेंनी काल परवाच सांगितलेलं आहे त्यांच्या धाराशिवच्या सभेत की हे दारूमध्ये आपसात मारामाऱ्या करत होते, एकमेकांना झोडत होते. एवढंच नाही तर लिफ्टमध्ये एअर होस्टेसचा विनयभंग देखील यांच्यातल्या काही आमदारांनी केला, असा आरोप आसिम सरोदेंनी केलेला आहे. त्यांनी पत्रकारांवर प्रश्न केला आहे की तुम्ही शोधून काढा की हे कोणी केलं होतं. म्हणजे याचा अप्रत्यक्ष अर्थ काय आहे की यांच्यातल्या कोणीतरी हे कृत्य केलं, तुम्ही शोधून काढा, की ते बाहेर आलेलं नाही आहे. आणि मग आपण गोव्यात बघितलं, जेव्हा उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वातलं सरकार पडलं आणि गद्दार लोकांचं सरकार स्थापन झालं शिंदे आणि फडणवीस यांच्या नेतृत्वात, त्यावेळेला हे लोक गोव्यामधल्या 5 स्टार हॉटेलमध्ये कसे नाचले हे देखील आपण पाहिलं.
तर हा सगळा जो प्रकार होता हा सरकार स्थापन होण्याच्या म्हणजे उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वातलं सरकार स्थापन होण्याच्या आधीपासून सुरू झालेला होता. अजित पवारांबरोबर सकाळचं सरकार स्थापन करणे आणि ॲज सून ॲज उद्धव ठाकरेंनी सरकार स्थापन केलं त्यानंतर पहिल्या दिवसापासून हे सरकार पाडण्यासाठी राज्यपाल त्रास देत होता, मीडिया मागे लागत होता आणि फडणवीस अशा प्रकारे आमदारांना ब्लॅकमेल करून हे सरकार पाडण्यासाठी प्रयत्न करत होते. मग अनिल देशमुखांच्या माध्यमातून हे षडयंत्र मुंबईमध्ये रचलं गेलं की जेणेकरून अशा पद्धतीने सरकार पाडलं जाईल की अनिल देशमुख हे उद्धव ठाकरे यांच्यावर ॲफिडेविट करून आरोप करतील आणि मग सरकार पडेल. ते झालं नाही, ते जेलमध्ये गेले, पण त्यांनी असं केले नाही, गद्दारी केली नाही. मात्र शिवसेनेतलेच जे आमदार आहेत यांना ED CBIच्या फायली दाखवल्या गेल्या, शिंदेंना टार्गेट केलं गेलं, त्यांचा जो एक माणूस होता जोशी म्हणून त्याला टार्गेट केलं गेलं, तो गायब झाला आणि शिंदे यांनी नांगी टाकली आणि त्यांनी मग हा मोठा ग्रुप फोडला. म्हणजे हे सगळं चमडी बचावसाठी झालं, स्वतःची चमडी बचवण्यासाठी. आणि ज्यांच्या काही केसेस नव्हत्या त्यांना आपण ऐकलंच आहे, 50 खोके 100 खोके हे प्रकार देखील त्याच्यामध्ये झालेच असणार आहेत, कारण त्याच्याशिवाय एवढं बोलत नाही. कारण जे आमदार गेले नाहीत, कन्नडचे आमदार जे आहेत राजपूत म्हणून, ते म्हणले की मला 50 का 100 कोटी दिले तरी मी येणार नाही. तर त्यांच्या घराबाहेर 50 कोटीच्या बॅग्स भरलेली गाडी देखील आली होती असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर अशा पद्धतीने हे सरकार पाडलं गेलं. म्हणजे काय काय षडयंत्र केले जातात, ED CBI, पैसा, क्रिमिनल अंडरवर्ल्डचे लोक, हे सगळं वापरलं जातं एखादं सरकार पाडण्यासाठी. आमदार विकत घेतले जातात, आमदारांना ब्लॅकमेल करण्यासाठी ED CBIचा वापर केला जातो आणि अशा प्रकारे एक रितसर युतीमध्ये, पोस्ट इलेक्शन युतीमध्येच तयार झालेलं सरकार, स्थापन झालेलं सरकार असं पाडलं जातं. का तर आम्ही सरकारमध्ये का नाही, मुंबई आमच्या ताब्यात का नाही, महाराष्ट्र आमच्या ताब्यात का नाही? आणि मग सरकार बदलतं आणि ते सरकार बदलल्यानंतर मुंबईमधले सगळे मोठे प्रोजेक्ट्स अदानींना दिले जातात, महाराष्ट्रातले मोठे मोठे जे प्रोजेक्ट इन्व्हेस्टमेंटचे आहेत ते गुजरातला शिफ्ट केले जातात. आणि हे सगळे मग हे एकनाथ शिंदे असोत, फडणवीस असोत आणि त्याच्यानंतर आता जॉईन झालेले अजित पवार असोत, हे फक्त बघ्याची भूमिका घेतात, मोदी मोदी करतात. कारण का तर यांना स्वतःचा बचाव फक्त हवा आहे, यांना राज्याशी देशाशी काही घेणं नाही. तर मित्रांनो लक्षात घ्या, खास करून आता जे इलेक्शन येतं आहे त्या पार्श्वभूमीवर ह्या गोष्टी लक्षात ठेवा. बिफोर you vote हे सगळं विसरू नका, हे लक्षात ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.